खूप थंड पाणी पिल्याने आपल्या शरीरावर काय परिणाम होतो या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. बऱ्याच जणांना उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतूमध्ये थंड पाणी लागते. फ्रीजमधले थंड पाणी खूप जण पितात. माठातले थंड पाणी पिल्याने आपल्याला त्रास होत नाही, परंतु जे फ्रीजमधले थंड पाणी पितात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, खूप थंड पाणी जर तुम्ही पिलात तर तुम्हाला घसादुखीचा त्रास होऊ शकतो. सोबतच मित्रांनो तुम्हाला सांगतो, काही जणांना अपचनचा सुद्धा त्रास होतो, म्हणजे त्यांचे पोट सकाळी लवकर व्यवस्थित साफ होत नाही. आणि थंड पाणी पिल्याने म्हातारपणसुद्धा लवकर येते, म्हणजे चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे पडायला लागतात. आणि पोट साफ होत नाही म्हणजे काय होते की तुम्ही जर जेवताना वारंवार जर कंटिन्यू थंड पाणी पित असाल, म्हणजे जेवणानंतर तुम्ही अर्ध्या तासाने पाणी पिलात तर काय नाही, परंतु जेवतानासुद्धा तुम्ही हे जे थंड पाणी तुम्ही फ्रीजमधले पिता ते जर वारंवार पित असाल तर अपचनचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. जास्त थंड पाणी अजिबात प्यायचे नाही. तुम्हाला थंड पाणी पिण्याची आवड असेल तर तुम्ही माठामधील थंड पाणी नक्की प्यावे, ते पिल्याने आपल्याला काही त्रास होत नाही, परंतु फ्रीजमधील थंड पाणी पिणे नक्कीच टाळावे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून ठेवा, असेच खूप सारे व्हिडिओ येणार आहेत.